विहितगाव वडनेर रोडवरील हंडोरे मळा येथे बिबट्याने एका चार वर्षीय बालकावर हल्ला केला. संध्याकाळी साडेसात वाजता घडलेल्या या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. ऋषिकेश प्रकाश चांद्रे असे जखमी बालकाचे नाव असून सध्या त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले आहे. वालदेवी नदीकिनारी असलेल्या हंडोरे मळा वस्तीतील ऋषिकेश आपल्या घराच्या ओट्यावर खेळत होता. त्यावेळी अचानक जंगलातून आलेल्या बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. बिबट्याने ऋषिकेशला ओढत नेत असताना त्याच्या मानेवर आणि डोक्यावर गंभीर जखमा केल्या. ऋषिकेशची आई स्वयंपाक करत असताना आरडाओरड ऐकून तिने बाहेर धाव घेतली. आईच्या आरडाओरडीनंतर बिबट्याने ऋषिकेशला सोडून दिले आणि वालदेवी नदीच्या दिशेने पळ काढला. जखमी ऋषिकेशला सुरुवातीला बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र गंभीर जखमांमुळे त्याला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. ऋषिकेशच्या मानेवर आणि डोक्यावर बिबट्याच्या नखा व दातांनी गंभीर जखमा झाल्या आहेत. डॉक्टरांनी त्याच्यावर तातडीने उपचार सुरू केले आहेत. घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक जगदीश पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी विक्रम कोठुळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी वनविभागाशी संपर्क साधून पीडित कुटुंबाला आर्थिक मदत देण्याची आणि घटनास्थळी पिंजरा लावण्याची मागणी केली. वनाधिकारी अनिल अहिरराव आणि विजयसिंग पाटील यांनी घटनास्थळाचा आढावा घेतला आणि पुढील कार्यवाहीचे आश्वासन दिले आहे. हंडोरे मळा परिसरात जंगलालगत असलेल्या येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे बालकांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. वनविभागाने तातडीने उपाययोजना करून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. वनविभागाने घटनास्थळी पिंजरा लावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तसेच परिसरातील लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.